नमस्कार, मी तन्वी. आयुष्य खूप सुंदर आहे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज भेटूया अजून एका नव्या सखीला, सौ शिल्पा सुनील माईणकर. या एक उच्च शिक्षित गृहिणी आहेत. लहानपणापासून वारकरी घरात वाढलेली, संत साहित्याचा अभ्यास करत असतानाच त्यांना निसर्गाबरोबर जोडणाऱ्या गोष्टी बनविण्याचा छंद जडला. त्यालाच आता एका छोट्या व्यवसायाची जोड दिली. आज पाहूया त्यांनी बनवलेल्या छान छान गोष्टी. विशेष आभार सौ तृप्ती विजय तांबे, सौ शिल्पा सुनील माईणकर. धन्यवाद.
नमस्कार, मी अनघा माईणकर. आयुष्य खूप सुंदर आहे या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. 2019पासून अनघा एंटरप्राइजेस या नावाने मी जूट, कॅनव्हास, खण, पैठणी कापड ह्या महाराष्ट्रातले जे पारंपरिक वस्त्र आहेत त्यांचा उपयोग करून विविध होम डेकोरच्या म्हणजे घराला सजवण्याच्या वस्तू बनवण्यासाठी मी काम करत आहे. ह्या काम करण्यामागचा उद्देश असा आहे की आपण एक गृहिणी या नात्याने आपण आपलं घरही छान ठेवू शकतो, आपण आपला वेळही खूप चांगला ह्याच्यामध्ये घालवू शकतो. कारण ह्या वस्तूंपासून वेगवेगळ्या जेव्हा वस्तू निर्मित होतात, वेगवेगळ्या वस्तू बनतात, तेव्हा त्या नवनिर्मितीचा आपण एक छान आनंदही आपल्याला मिळतो की अरे वा, आपण या ज्यूटपासून आपण हे एवढं सुंदर डायनिंग टेबलवर घालायचं टेबल क्लॉथ बनवलं आहे, ज्यूटपासून आपण एखादी छान बॅग बनवली आहे. हे जेव्हा वस्तू जेव्हा आपल्या हातात येते तेव्हा त्याचा जो आनंद आहे तो आपल्याला खूप काही सकारात्मक ऊर्जा देऊन जातो. ज्यूटपासून आपण काय डेकोरेशनच्या गोष्टी करू शकतो, तर ह्याच्यामध्ये हे टेबल मॅट्स आहेत, कोस्टर ज्याला म्हणतो, टेबल मॅट्स आहेत. त्याच्यानंतर आपण दिवा ठेवण्यासाठी असे छान कोस्टर बनवू शकतो. ज्यूटपासून अशा आपण हँडबॅग्स बनवू शकतो. असे आपण छान छोटे छोटे पाउचेस बनवू शकतो ज्यूसचा उपयोग करून. आणि ज्यूटचा सगळ्यात मला जास्त आवडलेला जो उपयोग आहे तो आपण सगळेजणच झाडं लावतो, पण त्या झाडं लावत असताना आपण स्वतःच्या घराचं सौंदर्याचा विचार करतो, पण झाडापासून होणारी माती आणि आपण जो प्लॅस्टिकचा कचरा करतो त्याचा आपल्याकडे कुठेतरी झाडं लावण्याच्या नादामध्ये आपण जो प्लॅस्टिकचा कचरा करतो त्याच्याकडे थोडंसं आपलं दुर्लक्ष होतं. तर हे ज्यूटचे प्रॉडक्ट बनवत असताना माझ्या असं लक्षात आलं की आपण असे ज्यूटचे पाऊच बनवून त्याच्यामध्ये झाड लावलं तर पर्यावरणाचं पण रक्षण होईल आणि आपलं झाड पण होईल. हे बघा, अशा पद्धतीने आपण ज्यूटचं पाऊच, ह्याला ग्रो बॅग असं नाव आहे की ह्याच्यामध्ये आपण झाड लावू शकतो.
म्हणजे आपली आवडही जोपासली जाते, पर्यावरणाला पूरक असंही आपल्याकडून काम होतं. आणि ह्याच्यामध्ये जर का आपल्याला झाड लावायचं नसेल तर ह्याचा उपयोग आपण घरातल्या ॲसेसरीज ठेवण्यासाठी पण वेगवेगळ्या पद्धतीने करता येतो. ह्याच्यामध्ये लहान मोठी जसं साईज आपल्याला हवी तशी आपल्याला बनवता येते. त्यामुळे आपण प्लॅस्टिक न वापरता जे नॅचरल गोष्टी आहेत, नॅचरल गोष्टींपासून आपण आपल्या पर्यावरणासाठी मदत करू शकतो. ज्यूटचे प्रॉडक्ट बनवत असतानाच मला असं 200 पाऊच बनवायचे. ईशा हॉस्पिटल म्हणून डोंबिवलीला हॉस्पिटल आहे, त्यांनी महिला दिनासाठी माझ्याकडनं असं 200 पाऊच बनवून घेतले. मला वस्तुनिर्मितीचा आनंदही मिळाला, चार पैसेही मिळाले आणि माझं एक चांगलं प्रॉडक्ट चांगल्या ठिकाणी गेल्याचा जास्त आनंद झाला. ज्यूटनंतर दुसरं प्रॉडक्ट आहे कॅनव्हास. कॅनव्हासपासून पण आपण असे पाऊच बनवून त्याला पेंटिंग करू शकतो, थ्रेडिंग करू शकतो, स्क्रीन प्रिंट करू शकतो. विविध प्रकारे आपल्याला जसं आपल्याला आवडेल त्या पद्धतीने आपण कॅनव्हासचा उपयोग करू शकतो. ह्याच्यामध्येच ह्या टोट बॅग बनवलेल्या आहेत कॅनव्हासच्या. हे हँड पेंट केलेलं आहे. कॅनव्हासपासूनच आपण असं साडी फोल्डर पण बनवलेलं आहे की ज्याच्यामध्ये आपण आपल्या साड्या ठेवू शकतो. ज्या आपल्या रेशमच्या साड्या असतात त्या सुती कॉटनमध्ये ठेवल्या तर त्या जास्त चांगल्या पद्धतीने राहतात. आणि प्लॅस्टिकचे फोल्डर वापरण्यापेक्षा आपण असे कॅनव्हासचे फोल्डर वापरले, कॅनव्हास मटेरियलचे, त्याच्यात जाड पातळ वेगवेगळ्या म्हणजे GSMचे कॅनव्हास आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध असतात. नैसर्गिक गोष्टींचा वापर करताना असं लक्षात आलं की आपण नारळाच्या ज्या करवंट्या असतात, ज्या आपण घरामध्ये रोज नारळ वापरतो आणि करवंटी फेकून देतो, तर त्या करवंटीपासून आपण असं छान कॅन्डल बनवू शकतो. आणि त्याच नारळाच्या ज्या करवंटीच्या पाकळ्यांचा आकार करून असं कमळ तयार करून त्याच्यामध्ये आपण हे असं कॅन्डल ठेवून आपण असं कमळाचं कॅन्डल तयार करू शकतो. याबरोबरच लोकरीच्यासुद्धा आपण विविध गोष्टी करू शकतो. ह्याच्यामध्ये मी सध्या किचन करते आहे. हे त्याचे आर्टिकल्स आहेत वेगळे. लोकरीच्या या छोट्या छोट्या गोष्टींचा उपयोग करून लहान मुलांसाठी असं खणामध्ये आपण असं न्यू बॉर्न बेबीसाठी असं दुपटं करतो, ज्याच्यामध्ये आपल्याला हवं तसं कस्टमाइज करून देता येतं. नववर्षासाठी आपण अशा खणांच्या डायऱ्याज बनवतो. ह्याच्यामध्ये आपल्याला कस्टमाइज करून देता येतं. तुम्हाला एखादा मेसेज द्यायचा आहे, एखादं चित्र हवं आहे, कलर कुठला हवा आहे, तुम्ही जी थीम सांगता त्याप्रमाणे आपण ह्या डायरीज बनवतो. साईज पण त्याची छोटी मोठी आपल्याला करता येते. आपण अशा कस्टमाइज रजया करतो. ह्याच्यामध्ये कस्टमरने मला कार आणि डॉगी असं सांगितलं होतं, तर त्या दोन गोष्टींचा वापर करून आपण हे रजईचं डिझाईन तयार केलं आहे आणि ह्याची आपण फायनल क्विल्ट करून कस्टमरला देतो. अशा डिजिटल प्रिंटच्या कस्टमाइज रजया मी करून देते. डिजिटल प्रिंटबरोबर आपण पॅचवर्कमध्ये सुद्धा काम करतो. तर हे मिकी माऊसचं आपण पॅचवर्कची रजई केली आहे. डिजिटल रजयांबरोबर लहान मुलांच्या पॅचवर्क आणि त्याच्याबरोबर मोठ्यांसाठी सुद्धा आता पॅचवर्कमध्ये काम सुरू केलेलं आहे. त्याच्यामधली ही दुसरी रजई आहे. खण आणि इरकल कापडामध्ये आपण लहान मुलांच्या बारशाला नाव ठेवण्यासाठीचा जो नेमिंग रोल असतो तो पण आपण बनवतो. अनघ एंटरप्राइजेसच्या दाखवलेल्या वस्तूंपैकी कुठलीही वस्तू जर हवी असेल तर त्याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आणि इन्स्टाची लिंक दिलेली आहे. कृपया त्याच्यावरती संपर्क साधा आणि खूप खूप तुमच्या सगळ्यांचा ऑर्डर्स किंवा तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद मला मिळू दे आणि माझी छोटीशी गोष्ट मोठी होऊ दे अशी इच्छा करून माझं बोलणं संपवते.